आईचे मोबाईल वेड. मोबाईलचे वेड आई सोडशील का? माझ्यासाठी थोडा वेळ तू काढशील का? मोबाईलचे वेड आई सोडशील का? माझ्यासाठी थोडा वेळ तू काढशील का? मोबाईलमुळे तुझ्या प्रेमाचा मिळत नाही वाटा, फेसबुकला आता तरी कर ना ग टाटा. मोबाईलमुळे तुझ्या प्रेमाचा मिळत नाही वाटा, फेसबुकला आता तरी कर ना ग टाटा. ऑफिस काम थोडं दूर सारशील का? बागेमध्ये फिरायला आई मला नेशील का? मोबाईलचे वेड आई सोडशील का? माझ्यासाठी थोडा वेळ तू काढशील का? पिझ्झा बर्गर ऑनलाईन नको आता मला, तुझ्या हातचा पुरणपोळीचा घास हवा मला. पिझ्झा बर्गर ऑनलाईन नको आता मला, तुझ्या हातचा पुरणपोळीचा घास हवा मला. हॉटेलची ऑर्डर आता बंद करशील का? घास मोत्याचा आई मला भरवशील का? मोबाईलचे वेड आई सोडशील का? माझ्यासाठी थोडा वेळ तू काढशील का? मोबाईलवर बोलत असते तू सदा न कदा, शाळेचा अभ्यास माझा घेना तरी एकदा. मोबाईलवर बोलत असते तू सदा न कदा, शाळेचा अभ्यास माझा घेना तरी एकदा. माझ्यासाठी मोबाईल दूर थोडा ठेवशील का? शाळेमध्ये सोडायला आई मला येशील का? मोबाईलचे वेड आई सोडशील का? माझ्यासाठी थोडा वेळ तू काढशील का? मोबाईलवरती भेटतात तुम्हाला मित्र नवे नवे, माझ्यासाठी मला माझे आई बाबा हवे. मोबाईलवरती भेटतात तुम्हाला मित्र नवे नवे, माझ्यासाठी मला माझे आई बाबा हवे. व्हॉट्सअपच्या गप्पा आता बंद करशील का? हात धरून आई माझा चालशील का? मोबाईलचे वेड आई सोडशील का? माझ्यासाठी थोडा वेळ तू काढशील का? दिवसभर एकटेपणाची जाणे होते उरी, आई तुझे प्रेम मला मिळत नाही घरी. दिवसभरी एकटेपणाची जाणी होते उरी, आई तुझे प्रेम मला मिळत नाही घरी. मैत्रिणीशी गप्पा थोडं टाळशील का? झोपताना अंगाई गीत गाशील का? मोबाईलचे वेड आई सोडशील का? माझ्यासाठी थोडा वेळ तू काढशील का? नको मला सायकल आणि नको मला खाऊ, कवेत मला घेण्या फक्त पसर तुझे भाऊ.
नको मला सायकल आणि नको मला खाऊ, कवेत मला घेण्या फक्त तुझे पसर भाऊ. मायेचा तो पदर माझ्या धरशील का? खुशीत घेऊन आई मला झोपशील का? मोबाईलचे वेड आई सोडशील का? माझ्यासाठी थोडा वेळ तू काढशील का? या कवितेचे कवी आहेत राहुल सातपुते. धन्यवाद. आईचे मोबाईल वेड. मोबाईलचे वेड आई सोडशील का? माझ्यासाठी थोडा वेळ तू काढशील का? मोबाईलचे वेड आई सोडशील का? माझ्यासाठी थोडा वेळ तू काढशील का? मोबाईलमुळे तुझ्या प्रेमाचा मिळत नाही वाटा, फेसबुकला आता तरी कर ना ग टाटा. मोबाईलमुळे तुझ्या प्रेमाचा मिळत नाही.